काय थंडी वाजती म्हणून सांगू, सकाळच्या वेळी तर इतकी थंडी वाजती ना. आणि ना ह्या थंडीच्या दिवसात आपण फक्त एकच शब्द सध्या ऐकतोय, पौष्टिक पौष्टिक आणि पौष्टिक. पौष्टिक हे खावा, पौष्टिक ते खावा. आणि हे पौष्टिक खाऊन खाऊन माझी अवस्था कशी झाली आहे ते तुम्ही तर बघताच आहात. अगो बाई, पण माझे पौष्टिक लाडू संपलेत की हो, आता काय करायचं? करायला तर पाहिजे, पौष्टिक तर खायलाच पाहिजे ना. <laughs> नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित, मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे उडदाच्या डाळीचे लाडू. दाताला अजिबात न चिकटणारे, खमंग, खुसखुशीत, अतिशय कमी साहित्यामध्ये जास्तीत जास्त असे पौष्टिक लाडू, उडदाच्या डाळीचे लाडू. चला तर मग सुरुवात करूया, पौष्टिक खाऊया. <laughs> आपल्याला साहित्य घ्यायचं आहे, म्हणजे अत्यंत कमी साहित्यामध्ये अत्यंत पौष्टिक असे हे लाडू तयार होतात. तर त्यासाठी मी साहित्य घेतले, एक कप उडदाची डाळ घेतलेली आहे, अर्धा कप तूप घेतलेला आहे, इथे पाऊण कप साखर घेतलेली आहे, डिंक घेतलेला आहे आणि इथे ड्रायफ्रूट्स घेतलेत, बदाम, काजू, अक्रोड, पिस्ते, भोपळ्याच्या बिया आणि इथे वेलदोड्याचे दाणे मी घेतलेले आहेत. उडदाची डाळ बारीक करून घेतानाच मी त्याच्यामध्ये ते दाणे टाकणार आहे, त्यामुळे त्याचा वास सगळीकडे खूप छान लागतो. ड्रायफ्रूट्स आणखीसुद्धा काही ड्रायफ्रूट्स आपल्याला ॲड करायचे असले तर करू शकता, खोबरं भाजून घालू शकता किंवा खारीक घालू शकता, चवीसाठी म्हणून जायफळही घालू शकता.
चला तर मग आता सुरुवात करूया. आपल्याला पहिल्यांदा एक कपडा ओला करून घट्ट पिळून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये ही आपल्याला डाळ घ्यायची आहे आणि ह्या डाळीचं ही डाळ अशी आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे, कारण म्हणजे त्यातला जो जी पावडर असेल, जे धूस असेल ते सगळं निघून जाईल. आणि ही ओलसर डाळ आता आपल्याला कढईमध्ये घेऊन ती भाजून घ्यायची आहे. आता इथे मी गॅसवरती लोखंडी कढई ठेवली आणि त्यात ती डाळ घालून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ मंद, एकदम मंद आचेवरती भाजून घ्यायची आहे.
ही उडदाची डाळ ही अतिशय पौष्टिक असते, शरीराच्या वाढीसाठी उपयुक्त आहे, हाडाची झीज भरून निघते, आयर्न आहे, कॅल्शियम आहे, अशी बहुगुणी अशी ही उडदाची डाळ आहे. त्यामुळे थंडीमध्ये मेथीचे किंवा ड्रायफ्रूट्सच्या लाडूबरोबरच उडदाच्या डाळीचे लाडू आवर्जून खावेत. ही डाळ आपल्याला तिचा ओलसरपणा जाऊन खमंग होईपर्यंत भाजायची आहे.
आता ही डाळ झालेली आहे, मी कढई दुसऱ्या गॅसवर ठेवते. आता मी एक पॅन ठेवला आहे, त्याच्यावर थोडंसं तूप घालते मी आणि त्याच्यावर आपल्याला सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे. पहिल्यांदा मी बदाम घालते, नंतर काजू घालते आणि सगळे ड्रायफ्रूट्स आपल्याला असे खमंग भाजून घ्यायचे आहेत.
आणि नंतर हे ड्रायफ्रूट आपल्याला बारीक कापून घेतले तरी चालते, बारीक तुकडे करून घेतले तरी चालतील किंवा आपल्याला खलबत्त्यात कुटले तरी चालतील, पण आपल्याला पूर्ण त्याची पूड करायची नाहीये.
शक्यतो आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायचं नाही, कारण मग त्याची पूड होते, त्याचा क्रंच लागला पाहिजे. तुपावर ड्रायफ्रूट्स परतल्यामुळं अतिशय खमंग असे लागतात. आता बदाम चटचटायला लागलेले आहेत.
आता ह्याच्यातच मी काजू घालून घेते
आणि आता ह्याच्यामध्ये मी अक्रोड घालून घेते.
आता अक्रोडही मी काढून घेतले आणि मी आता ह्याच्यात घालणार आहे भोपळ्याच्या बिया. भोपळ्याच्या बिया सुद्धा आपल्याला छान परतवून घ्यायच्या आहेत, त्याही खमंग लागतात भाजल्यावर.
आता भोपळ्याच्या बिया भाजून झाल्यात, त्याही मी काढून घेते. आता मी पिस्तेसुद्धा परतवून घेते, म्हणजे आपल्याला हवे तसे ड्रायफ्रूट्सचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. पिस्ते चांगले भाजून झालेले आहेत आणि आता मी ते काढून घेते. आणि आता आपल्याला ह्या पॅनमध्ये तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे.
डिंक मात्र सगळा फुलला आहे ह्याची खात्री करून घेऊन मगच आपण काढायचा आहे, कारण नाहीतर मग तो दाताखाली येतो. म्हणजे हाताने चुरून घ्यायचा, म्हणजे आपल्याला लक्षात येतं की कुठला जर तळला गेला नसेल, फुलला नसेल तर तो आपल्याला काढून टाकता येतो. डिंक मी जरा भरपूर घातलाय.
यात आता आणखी थोडं तूप घालते, म्हणजे एखादा जर फुललेला नसेल तर तोही फुलून जाईल. डिंक मात्र पूर्ण व्यवस्थितच फुलला पाहिजे, नाहीतर तो दाताखाली येतो.
आता गॅस मी बंद केलाय आणि हा तसाच ठेवलेला आहे. इकडे डाळ माझी आता गार झालेली आहे, तर ती मी दळून घेते. आता ही माझी डाळ दळून झालेली आहे. आपलं बेसन असताना बेसनाच्या लाडूला करतो तितपत आपल्याला हे पीठ बारीक करायचं आहे. हे असं हाताला थोडंसं भरभरीत लागतंय, थोडंसं आपल्याला जसे बस बेसनाचं घेतो तसंच हे घ्यायचं आहे. आता मात्र हे पीठ आपल्याला परत तुपावर भाजून घ्यायचं आहे.
व्यवस्थित पीठ भाजून घेतल्यामुळं मग दाताला चिकटत नाही.
आता परत मी कढई गॅसवर ठेवते, गॅस लावते, त्याच्यात हे सगळं मी तूप घालते.
आता आपण याच्यावरच पीठ परत थोडं भाजून घ्यायचं आहे. लोखंडी कढईत पीठ भाजल्यामुळं एक वेगळाच खमंगपणा येतो.
पीठ आता परत फार वेळ नाही भाजायचं, पण थोडा वेळ भाजून घ्यायचं.
आता या तुपात मी पीठ घालून घेते
आणि छान परत एकदा आपल्याला हे खमंग भाजून घ्यायचंय. आता पिठाला अगदी असा मस्त सोनेरी कलर आला.
म्हणजे पेढे करताना कसा खव्याचा रंग येतो ना, अगदी तसा रंग आलाय.
मी आता इथे डिंक चुरून घेतला, मात्र जो हाताला चुरला जाणार नाही तो काढून टाकायचा आणि डिंक चुरून घ्यायचा. इकडे ड्रायफ्रूट सुद्धा मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतले. इतके पटकन झाले, तुपावर फ्राय केलेले असल्यामुळे पटकन झाले. फक्त मी पिस्त्याचे मात्र थोडे काप करून घेतले, बाकी सगळे ड्रायफ्रूट्स मी खलबत्त्यामध्ये कुटले. तसे आपल्याला भरड पाहिजे होते, आपल्याला अजिबात बारीक पूड नाही करायची त्याची. आता मग हे सगळं मिक्स करते. आता मी हे पीठ या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, डिंकही घातलेला आहे. पीठ अजून थोडंसं गार व्हायला पाहिजे. थोड्या वेळाने आपण लाडू वळायचे. दहा मिनटं झालेली आहेत, पीठ आता कोमट झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी साखर घालून घेते आणि ड्रायफ्रूट्स घालून देते. आणि हे लाडू अजिबात दाताला चिकटत नाही. म्हणजे आपल्याला एक असं वाटत असतं की उडदाची डाळ आहे, दाताला चिकटतील का, तर अजिबात चिकटत नाही. आहा, काय सुंदर बघितलं ना, काय सुंदर दिसायला लागलंय. <laughs> आणि आता आळायलाही लागलंय ते. आता ह्याच्यात मी साखर घालणार आहे. ॲक्च्युली मी ही पाऊण वाटी साखर घेतलेली आहे,
जर तुम्हाला लाडू कमी गोड हवे असतील तर कमी साखर घातली तरीही चालेल.
पण गोड जर हवे असतील लाडू तर पाऊण पट साखर घालायची, एका कपाला पाऊण कप साखर. तरीही मी मिक्स करून बघते. मी पाऊण कप मोठी साखर घेतलेली होती, ही बारीक केलेली आहे म्हणून थोडी साखर मी वगळते. आणि आता हे सगळं चांगलं मिक्स करायचं आणि आपल्याला हाताने लाडू वळायचे. आता हे सगळं आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. खरंच इतका तुम्हाला सांगते, इतका सुंदर वास यायला लागलाय ना, खूप सुंदर, खूप सुंदर.
आता हे मिश्रण अळलेलं आहे, म्हणजे मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं होतं, कोमट होतं, पण आता ते पूर्ण गार झालेलं आहे आणि आता आपल्याला लाडू वळायचे. आपल्याला हवे तसे लहान मोठे अगदी हवे तसे आपल्याला लाडू वळायचे आहेत. हे बघा, अतिशय खमंग रंग पण सुंदर आलाय.
आणि लाडू खाताना हे तुपावर परतवलेले ड्रायफ्रूट्स असे कुरकुरीत असे लागतात.
आणि हे आपले अतिशय सुंदर खुसखुशीत खमंग असे उडदाच्या डाळीचे लाडू तयार झालेले आहेत. करून बघा, खाऊन बघा, नक्की तुम्हाला आवडतील.
आणि ह्याच्यावर आता मी थोडीशी भाजलेली खसखस घालते.
आणि हे आपले अतिशय खमंग खुसखुशीत असे उडदाच्या डाळीचे लाडू तयार. कमीत कमी साहित्यामध्ये जास्तीत जास्त पौष्टिक असे लाडू, उडदाच्या डाळीचे लाडू नक्की करून बघा, खाऊन बघा. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.